रवींद्र विद्यालय बंगाली कॅम्प चंद्रपूर येथील योग कक्षेत शुक्रवारी सायंकाळी 5 ते 6:30 वाजता अध्यक्ष सुधाकर श्रीपुरवार, भारत स्वाभिमान न्यास माजी अध्यक्ष विजयराव चंदावार, पतंजली योग परिवारतर्फे योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात वैजयंती गहुकर यांनी त्यांच्या वैजयंती फिटनेस क्लासतर्फे योग शिक्षण देऊन मार्गदर्शन केलं. सदर शिबिरात जयश्री कुंभारे, राणी राव, कविता कुचनकर, संगीता येरगुडे, मनीषा येरगुडे या सर्वांनी आणि इतर महिलांनी सहभाग घेतला होता. असे उत्साही योग शिबिर म्हणजे आरोग्यासाठी झटणाऱ्या व्यक्तींचे जणू संमेलनच होते. यावेळी सर्व सदस्यांचे आभार मानून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच वैजयंती फिटनेस क्लासला सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या.
कमर को घुमाना.